तर रक्षाबंधनाच्या आधीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. नाशिकच्या दिंडोरीतून अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेला आज सुरुवात झाली आणि त्यावेळी त्यांनी 17 ऑगस्टलाच पात्र ठरलेल्या बहिणींच्या खात्यावर 2 महिन्याचे 3000 रुपये जमा होतील असं आश्वासन दिलंय. त्याचबरोबर कालच 6000 कोटींच्या फाईलवर सही करून आज दिंडोरीत आल्याचंही ते म्हणाले. तर हा तुमचा हक्क असून तो कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, हा अजितदादाचा वादा असल्याचं अजित पवार म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे.
आया बहिणींनो, माय माऊलींनो, घाबरू नका, तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, जरा उशीर होतोय, परंतु तुमचा हक्क तुम्हाला मिळणार, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादाचा वादा आहे, मी तुम्हाला सांगतो, कुठेही मी कमी पडणार नाही. त्यामध्ये वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्या माय माऊलीच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहिलेलो आहे. मी आज इथं आलोय, आजपासून आमचा दौरा जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. कालच मी महिलांच्या करता 19 तारखेला रक्षाबंधन आहे, आमचा प्रयत्न चाललेला आहे. 17 तारखेला जुलै ऑगस्टचे पैसे जे नियमामध्ये बसतात त्या महिलांना, आत्तापर्यंत तो आकडा 1.25 कोटीपर्यंत पोहोचला आहे. कदाचित तो 1.5 कोटीपर्यंत जाईल, 2 कोटीपर्यंत जाईल, हरकत नाही, तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि काल मी 6,000 कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय.
Zee 24 taas.